नमस्कार मंडळी, Swami Jyotish (Jayashree Patre) मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवांची मांडणी कशी करावी, देवपूजा शास्त्रशुद्ध पद्धतीने कशी करावी याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. ही आपली कालची पूजा आहे. प्रथम सर्व देवी देवतांना वाहिलेले फुलं उचलायचे आहेत. सर्वात आधी कुलदेवताला वाहिलेलं फूल उचलायचं आहे. त्यानंतर कुळदेवीला वाहिलेलं फूल उचलावे. त्यानंतर सर्व देवी देवतांना वाहिलेले फुलं आपण उचलायचे आहेत. देवांना वाहिलेल्या फुलांना निर्माल्य असे म्हणतात. या फुलांचा वास घ्यावा, कारण हे देवी देवतांना वाहिलेले फुलं साधारण नसून त्यात दैवी शक्तीचा वास असतो, सकारात्मक शक्तीचा वास असतो. यामुळे या फुलांचा अवश्य वास घ्यावा. त्यानंतर देवी देवतांच्या गळ्यातील माळा काढून घ्याव्यात. त्यानंतर देवांना एका तामणात काढून घ्यावे. तर मंडळी, देव उचलते वेळी खालच्या पायरीवरचे देव प्रथम उचलावे, नंतर वरच्या पायरीवरचे देव उचलायचे आहेत. त्यानंतर देवांच्या फोटोसुद्धा काढाव्यात, कलशसुद्धा काढायचा आहे. तर मंडळी, देवांच्या खालचे आसन रोजच बदलावे, हे आपल्यासाठी शुभ मानले जाते. त्यानंतर देवांच्या फोटोवर फुलांच्या साह्याने पाणी घालून फोटोंना स्वच्छ पुसून घ्यावे व देवाऱ्यात मांडावे. प्रथम दिव्याची स्थापना करावी. दिव्याची पूजा करून आपण पूजेला सुरुवात करूयात. त्यानंतर आपण देवांना आंघोळ घालणार आहोत. एक वेगळंच तामण घ्यावे. एका देवाचं पाणी दुसऱ्या देवांवर पडणार नाही याची काळजी घ्यावी. देवांना आंघोळ घातल्यानंतर स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यावे, यामुळे देवांवर डाग पडणार नाहीत. त्यानंतर आपण सर्व देवी देवतांना स्वच्छ आंघोळ घालून घेऊयात व स्वच्छ कपड्यांनी पुसून घेऊया. अशा प्रकारे सर्व देवी देवतांना आपण स्नान घालणार आहोत. प्रथम आपण श्री विष्णू भगवान यांची स्थापना केलेली आहे. त्यांच्या शेजारी डाव्या भागाला माता लक्ष्मीची स्थापना केलेली आहे. यामुळे आपल्या घरात लक्ष्मी नारायणाचे स्थान तयार होईल. त्याचबरोबर दोन देवी देवतांमधील अंतर एक इंचाचा तरी असला पाहिजे. देव जवळजवळ चुकूनही ठेवू नका, याचा दोष आपणास लागतो. देवी लक्ष्मीच्या डाव्या भागाला गणपतीची स्थापना करावी. लक्ष्मी धनाची देवी आहे, गणपती बुद्धीचे दाता आहेत. यांचा संगम आपल्या घरासाठी खूप शुभ मानला जातो. त्यानंतर कुळदेवी दुर्गादेवीला स्थापन केलेलं आहे. देवाऱ्यामध्ये या भागाला कुळदेवताची मूर्ती स्थापन करावी व या भागाला कुलदेवीची मूर्ती ठेवावी. तर मंडळी, आपले जे इष्टदेव असतात त्यांना देवाऱ्याच्या मध्यभागी स्थापन करावे. प्रत्येकाचे इष्टदेव वेगवेगळे असतात. ज्या देवावर तुमची जास्त श्रद्धा आहे त्या देवाला इष्टदेव असे म्हणतात. इष्टदेवाला देवाऱ्याच्या मध्यभागी स्थापन करावे माझे इष्टदेव महादेव आहेत, म्हणून महादेवांना मी इथे स्थापन केलेलं आहे. महादेवाची पूजा नंदीशिवाय अपूर्ण आहे, त्यामुळे महादेवाच्या समोर नंदीला स्थापन केलेलं आहे. त्यानंतर श्रीयंत्राची स्थापना केलेली आहे. गजलक्ष्मीची सुद्धा स्थापना केलेली आहे. श्रीयंत्र हे लक्ष्मीचे आसन आहे. श्रीयंत्र ज्या देवाऱ्यात असेल तिथे माता लक्ष्मी आसन ग्रहण करण्यासाठी अवश्य येतात, यामुळे देवाऱ्यात श्रीयंत्र अवश्य ठेवावे. त्यानंतर सूर्यदेवाची स्थापना केलेली आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेला तांदळात स्थापन करावे. हे तांदूळ आपल्या तांदळाच्या डब्यात किंवा आपण रोज भात बनवतो त्यामध्ये वापरावे. महादेवाच्या डाव्या भागाला पार्वती अन्नपूर्णेची स्थापना करावी. त्यानंतर श्रीयंत्राच्या बाजूला गाय व वासराची स्थापना केलेली आहे. गाय वासराच्या समोर श्रीकृष्णाची स्थापना करावी. श्रीकृष्णाला गोपाळ सुद्धा म्हटलं जातं व श्रीकृष्णाला गाय अत्यंत प्रिय असल्यामुळे गायीच्या समोर श्रीकृष्णाला स्थापन करावे. शंख माता लक्ष्मी व श्रीहरींना अत्यंत प्रिय असल्यामुळे देवाऱ्यात शंख अवश्य स्थापन करावा. शंख स्थापन करण्यासाठी योग्य पद्धत म्हणजे शंखाचे मुख म्हणजे हा गोल भाग पूर्वेला असावा, हा उघडा भाग दक्षिणेला असावा. हा दक्षिणावर्ती शंख आहे. शंखात पाणी भरून दुसऱ्या दिवशी सर्व घरामध्ये शिंपावे, यामुळे घरात सुख समाधान राहते. शंखाच्या विरुद्ध दिशेला घंटीची स्थापना करावी. देवाऱ्यात घंटी स्थापन करणे हे अनिवार्य आहे. त्यानंतर धनाचे देवता कुबेर यांना स्थापन केलेले आहे. कुबेर देव हे उत्तर दिशेचे स्वामी आहेत, म्हणून यांना उत्तर दिशेला स्थापन केलेलं आहे. त्यानंतर आपण कासवाची स्थापना करणार आहोत. कासवाच्या खाली आकडे असल्यामुळे, श्रीयंत्र असल्यामुळे ते तांदळामध्ये स्थापन केलेलं आहे. त्यातील तांदूळ सुद्धा रोजच बदलावे. त्यानंतर आपण देवाऱ्यातील मंगल कलशाची स्थापना करणार आहोत. मंगल कलश देवाऱ्यामध्ये आपल्या डाव्या हाताला व देवाच्या उजव्या भागाला स्थापन करायचा असतो. मंगल कलशाची स्थापना कशी करावी याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो पाहावा म्हणजे सर्व माहिती तुमच्या लक्षात येईल. तर मंडळी, कलशावर स्वास्तिक अवश्य काढलं पाहिजे. बाजूला दोन रेषा ओढाव्यात व संपूर्ण कलशावर पाच पट्टे ओढायचे आहेत. कलशात हळदी कुंकू, अक्षता, साखर, एक नाणं, सुपारी, एक फूल व आंब्याची पानं मांडून त्यावर नारळ ठेवावा. नारळाला मौली धागा अवश्य बांधावा. सर्व देवी देवतांची पूजा करून हळदी कुंकू, अक्षता व फुलं अर्पण करायचे आहेत. पूजा संपन्न झाल्यानंतर आरती अवश्य केली पाहिजे. आरती केल्याशिवाय पूजा परिपूर्ण मानली जात नाही, त्यामुळे रोज देवांची आरती केली पाहिजे. आरती कोणत्या देवाची म्हणावी? तर मंडळी, तुम्हाला ज्या देवाची आरती येते त्या देवाची आरती तुम्ही म्हणू शकता. आरती म्हणणे हे अनिवार्य आहे. आरती झाल्यानंतर नैवेद्य अर्पण केला पाहिजे. नैवेद्य अर्पण केल्याशिवाय आपण अन्न ग्रहण करू शकत नाही, यासाठी रोज देवांना नैवेद्य अर्पण करावा.
अशा प्रकारे आपली पूजा संपन्न झालेली आहे. आजची पूजा आपणास कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.